सांगली जिल्ह्यातील एक 5-6 प्रवेश आहेत, कुणी उठायचं नाही. माननीय नामदार खाडेसाहेब यांच्या मार्गदर्शनातून सांगली जिल्ह्यातील मिरज विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश आपल्या समोर आहेत. मी विनंती करतो पुणे जिल्ह्यातील प्रमुख मान्यवरांना थोडंसं त्यांना जागा करून द्यावी, जेणेकरून सांगली जिल्ह्यातील मान्यवर येतील. माननीय बाळासाहेब दत्तात्रय होनमोरे, संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक, त्याचबरोबर ओम आदिनाथ सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब दत्तात्रय होनमोरे, त्याचबरोबर अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांना देखील विनंती करतो भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचंही स्वागत करण्यात येत आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी बाळासाहेब होनमोरे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचा विद्यमान डायरेक्टर, गेले 10 वर्ष विद्यमान डायरेक्टर आहेच आणि आदरणीय आमचे नेते भाऊ यांच्या विरोधात मी अधिकृत पक्षाचा 3 वेळा आमदारकी लढवली, खूप प्रयत्न केला, पण आज मला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आदरणीय चव्हाण साहेब आपले प्रदेशाध्यक्ष, आदरणीय फडणवीस साहेब आणि आमचे नेते सुरेशभाऊ खाडे यांचे विचार पटले, म्हणून आम्ही आज या भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये सामील झालोत. आम्ही सर्वांचे आभार मानतो की आम्हाला सामावून घेतलात. आजपासून ताकदीनं भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे, ताकदीनं आणि नम्रपणे सेवा देण्याचं काम करू, एवढंच मी अभिवचन देतो आणि थांबतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.